Happy Sunday. या लाईव्ह पटपट. दिसतंय का हो क्लिअर? अंधार दिसतोय?
अपकमिंग आलं, आत्ता आलं.
हां, हॅलो, कसे आहात सगळे? कमेंट करून सांगा. आवाज पोचतोय का आमचा? चला या लाईव्ह या पटपट. हॅलो. हम्म. सगळे लोक बिझी झालेत वाटतं आज.
हम्म.
बिझी झालेत वाटतं लोक.
आल्याला लगेच थोडी कळतं, तू लेट दिसतंय लाईव्हला.
हां, थोडा वेळ जाणार. एक पाच दहा मिनिटं जातात त्याच्यामध्ये.
आलं का लक्षात? हा, तो आता जसं आलं तर थोडी अपकमिंग आलं.
Hi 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 hello.
तुला कधी दिसतं का ते
Hello, hi, welcome back to my channel. नवीन दर्शक जोडले गेलेत त्यांचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. कुठून जोडल्या गेलात मेसेज, टेक्स्ट मेसेज करून सांगा कुठून जोडल्या गेलेल्या आहात आपण. हॅपी संडे सगळ्यांना. सूरज महादेव पाटील हाय, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. कुठून बोलतात सूरज दादा? झालं का जेवण? हाय. <laughs> माहिती नाही, नाही बहुतेक वाजत. <laughs> माझं नाव स्नेहा शिंदे. झालं का जेवण सगळ्यांचं? खूप खूप स्वागत आहे, लाईव्हवर आलात आपण. गुड आफ्टरनून दादा. मी साताऱ्यावरून.
अ, कलवाने रघुनाथ दादा, हा झालं दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं? अ, नवीन दर्शक जोडले गेले त्यांचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. अजूनही जर तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करा खूप खूप. आणि आमचं जे लाईव्ह चालू आहे त्याला लाईक करायला विसरू नका. कुठून जोडले गेलेले आहात कमेंट करून सांगा. Thank you, thank you Balu दादा. अ, कुठून बोलत आहात आपण, कुठून आमच्याशी जोडले गेलेले आहात, लाईव्हमध्ये सहभागी झालेले आहात, नक्की सांगा कमेंट करून. हं. सुरेश दादा, मी साताऱ्यावरून. अच्छा, सुरेश दादा निपाणीवरून आहेत. चला, खूप खूप स्वागत आहे. Thank you, thank you so much. तुमची अ- अर्थातच अ, जोपर्यंत सबस्क्रायबर सोबत असतात, अ, तुमची साथ असते, ऑडियन्सची साथ असते, अर्थातच तोपर्यंत आम्ही पुढे चालत राहणार आहे. अ, तुमचं असंच सहकार्य मिळत राहू द्यात दादा, धन्यवाद. अं, नवीन दर्शक जे जोडले गेलेले असतील कमेंट करून सांगा आमच्या लाईव्हमध्ये कुठून सहभागी झाला आहात. Kisan Pawade, thank you, thank you so much. Kisan दादा. अं, मी हाऊसवाईफ आहे. सुरेश दादा हाऊसवाईफच आहे. अ, <clears throat> आज संडे आहे तर सगळे फ्री असायला बहुतेक. अ, खूप खूप अ, आभार, आपण लाईव्हला आलेला आहात माझ्या. अच्छा. <laughs> ससून, अच्छा ठीक आहे ना. तो ब- करत करत तुमचं काम करत करत तुम्ही लाईव्ह बघा आमचं. अ, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण सगळ्यांचं? कसं <clears throat> कुठून बघत आहात लाईव्हमध्ये, कुठून सहभागी झाला आहात, नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अ, हो <laughs> झालेलं आहे. लग्न झालेलं आहे माझं. माझं छोटं बाळ आहे विहान बेबी, त्याच्याच नावानं हा चॅनल सुरू आहे. आणि अ, खूप खूप सपोर्ट करा, बाळाची व्हिडिओ बघा आणि सपोर्ट करा त्याला खूप खूप. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप खूप स्वागत आहे. भक्तिमार्ग यूट्यूब चॅनल, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही लाईव्हला आलेला आहात आमच्या, म्हणजे नेहमीच असता, तुमचा सपोर्ट असतो आम्हाला. धन्यवाद. अं, सचिन गाडेकर, जय भीम, जय भीम दादा, क्रांतिकारी जय भीम आपल्याला. सहभागी झालात आमच्या लाईव्हमध्ये. मी साताऱ्याचीच आहे सुरेश दादा. Thank you, thank you so much like केलं त्याच्याबद्दल. तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात आमच्या लाईव्हमध्ये कमेंट करून सांगा. आणि आमच्या लाईव्हला लाईक करायला विसरू नका. मला समजेल मला कुठून कुठून सपोर्ट करत आहेत लोक.
झालं का जेवण? <chuckles> नाही हो, अरेंज मॅरेज आहे माझं. बापरे! अं, रेहमान अ, तडवी हाय अ, रेहमान अ, भैया, स्वागत आहे आप- आपलं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुळशीदास महिपाल, पाथरी, परभणी, महाराष्ट्र. खूप खूप स्वागत आहे दादा, तुम्ही सहभागी झालात आमच्या लाईव्हमध्ये. कसं काय, झालं का जेवण? वेळ काढला त्याच्याबद्दल खूप खूप आभार. अ, ते जॉब करतात. तुम्ही काय करता सुरेश दादा? अ, पती दादा अ, नमस्कार, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती जोडले गेलात त्याबद्दल. अच्छा, जळगाववरून आहेत रेहमान भैया. Thank you so much like केलं त्याच्याबद्दल. अं, मी साताऱ्यावरून आहे. पी टी मराठी चॅनल दिसतोय बहुतेक. यांचा खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. सहभागी झालात लाईव्हमध्ये त्याबद्दल आभार. आज संडे अ, विशेष अ, काही स्पेशल असेल तर नक्की सांगा. अच्छा, शुगर कारख्यामध्ये कारखान्यामध्ये काम करतात. काळजी घ्या, शुगर वाढणार नाही याची. <chuckles> अ, हल्ली अ, मी हाऊसवाईफ आहे. तर अ, नक्की सगळ्यांनी व्हिजिट करा चॅनलला. जे नवीन दर्शक जोडले गेले असतील सबस्क्राईब करा. खूप खूप सपोर्ट करा. बाळाचे व्हिडिओज कसे वाटतात सांगा आणि अर्थातच आमच्या लाईव्हला येत जा सपोर्ट करण्यासाठी आम्हाला. अच्छा, अ, वावरवाला. अहो शेतकरी, आम्ही पण शेतकरीच आहे. जर शेतकरी जगला तर सगळं जग जगणार आहे. अर्थातच आम्हाला अभिमान आहे आम्ही शेतकरी असण्याचा. आम्ही बाळाचे खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, शेतीतले टाकलेले आहेत. आमच्या घरी मग असणारे प्राण्यांमध्ये खेळतानाचे त्यांचे व्हिडिओ आहेत आणि त्यांना खूप छान सपोर्ट, खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे YouTubeवरून सगळ्याच लोकांचा. तर अर्थातच शेतकरी अ, हा सगळ्या जगाचा पोशिंदा आहे. खूप खूप स्वागत आहे तुळशीदास दादा, सहभागी झालात लाईव्हमध्ये त्याबद्दल. हो हो, झालंय झालंय. <chuckles> लग्न झालंय. हा माझ्या बाळाचा चॅनल आहे विहान बेबी आणि अ, तुम्ही खूप सपोर्ट करा त्याला. व्हिडिओज बघा त्याचे कसे आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. अ, नवीन जे दर्शक जोडले गेले तर आपलं स्वागत आहे. आपण कुठून बघताय, कुठून लाईव्हमध्ये सहभागी झालेले आहात, कमेंट करून सांगा. शेतकरी हा राजा आहे, अ, अर्थातच शेतकरी राजाच आहे. अ, म्हणून तर त्याच्या संबंधित बरेचसे व्हिडिओज आहेत बाळाचे पण मी केलेले. नक्कीच, नक्कीच. तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल तुळशीदास दादा अ, खूप खूप आभार आहे. शेतकऱ्यांचा अर्धा दुपारचा वेळ आरामाचा असतो. आमच्या पण घरात सध्या आता आरामच चाललाय पप्पांचा वगैरे सगळ्यांचा.
अं, सकाळी उठल्यापासून कामच चालू असतात शेतीची. तर तुम्ही त्यातूनही वेळ दिलात आमच्यासाठी, अ, खूप खूप आभार आपले. जे नवीन दर्शक जोडले तर कमेंट करून सांगा कुठून जोडले गेलेला आहात. आता तर शेतकरी शेतामध्ये राबतो, कष्ट करतो, त्रास घेतो, उन्हातान्हामध्ये अं, सगळी कामं चालू असतात. अ, तर शेतकऱ्याने आराम करणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही आराम करा नक्कीच. सूरज अ, सूरज दादा चला बाय बाय, काळजी घ्या, रेस्ट घ्या. तुम्ही सहभागी झालात लाईव्हमध्ये, खूप आभार. कुठून जोडले गेलेले ते कमेंट करून सांगा, मला समजेल. अ, आमचे दर्शक कुठून कुठून आमच्याशी जोडले जातात ते संपूर्ण महाराष्ट्रभरातून खूप छान सपोर्ट मिळत असतो आम्हाला. अ, तुमचं नाव कमेंट करून सांगा, तुम्ही कुठून बोलताय हे सांगा. अ, वाई महाबळेश्वर, अ, वाई तर जवळ आहे, महाबळेश्वर थोडंसं लांब पडेल आम्हाला. अ, एक चार साडेचार तास लागतील आमच्या, जर आम्ही आमच्या गावापासून घेतलं तर. आणि वाईला काही फारसा नाही वेळ लागत. वाई एक दोन अडीच तासाच्या अंतरावरती असेल. अ, प्रवीण प्रवीण दादा हाय, हॅलो, कशा आहात आपण? सहभागी झालात लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे आपलं. कुठून अ, जोडले गेलेले आहात प्रवीण दादा, कुठून आहात आपण? सचिन दादा एस के छत्रपती संभाजीनगरवरून बोलतायत प्रवीण दा सचिन दादा. Vishal tours and travels, hi, कसे आहात? मला वाटते तुम्ही पुन्हा सेकंड टाइम आलेला आहात लाईव्ह माझ्या लाईव्हला. हो, वाईचं मंदिर खूप छान आहे, गणपतीचं प्रसिद्ध मंदिर आहे वाईमध्ये. म्हणजे तुम्ही या भागामध्ये येऊन गेलेला आहात तुळशीदास दादा. तर अ, विशाल टूर्स अँड ट्रॅव्हल्स, आपलं नाव सांगा ना, मला समजेल. कधी कधी चॅनलचे नाव असतात तर समजत नाही. सध्या तरी लाईव्ह चालू आहे माझं. <laughs> कपिल अ, कपिल दादा हाय, हॅलो, कसे आहात आपण आणि कुठून जोडले गेलेले आहात? कमेंट करून सांगा अ, कुठून जोडले गेलेले आहात, अ, समजेल मला. दुपारच्या वेळी निवांत असतात सगळे, म्हणून मी मुद्दाम म्हणून संडेला दुपारचीच लाईव्ह आलेली आहे.
अच्छा विशाल, अच्छा विशाल टूर्स अँड ट्रॅव्हल्स तुमच्याचवरून. अमित अमित दादा खूप खूप स्वागत आहे. अ, पंजाबवरून बोलताय. अच्छा, मराठी बोलताय. चला मराठी बोलताय, अभिमानाची गोष्ट आहे. पंजाबवरून बोलताय. अं, काय करता दादा? म- मराठी बोलताय याचा अर्थ तुम्ही महाराष्ट्रीयन आहात. अ, सुधाकर अ, सावळे, हाय, हॅलो, स्वागत आहे सुधाकर दादा आमच्या युट्यूब चॅनलवरती आलात, वेळ दिल देताय, खूप छान. बाय. विशाल दादा असतात लाईव्हला थोड्या वेळासाठी का होईना, पण येतात, वेळ देतात आपल्याला. कुठून बोलताय सुधाकर दादा? अमित मला वाटते पहिल्यांदाच आलेले आहेत लाईव्हला. बरेच मेंबर्स नवीनच दिसत आहेत मला. तर संडेच्या निमित्तानं काय स्पेशल आहे नक्की सांगा आम्हाला. संडे संडे स्पेशल काय आहे ते? अं, अच्छा, एकवीस वर्ष वयाचा आणि गेले चौदा वर्षापासून महाराष्ट्रात आहे. कसं वाटतंय महाराष्ट्रामध्ये? चौदा वर्षापासून महाराष्ट्रात आहे. तुमच्या तिकडची काय स्पेशालिटी आहे सांगा. विशेष काय असेल तर सांगा आम्हाला पण, आमच्या दर्शकांना सांगा. हं, गणेश अ, मिरकुटे नमस्कार. गोपाल गोपाल दादा, अ, खूप खूप स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवरती. अच्छा, मराठी शिकलात तुम्ही. खूप छान, खूप छान, खूप छान मराठी शिकलात. खरं तर अं, सगळ्याच भाषेंचं नॉलेज असलं पाहिजे. तुम्ही एवढी वर्ष मा महाराष्ट्रामध्ये आहात तर अ, हे खरं कौतुकास्पद आहे की तुम्ही इथं येऊन राहिलात आणि लँग्वेज शिकलात, मराठी शिकलात. अ, सुरेखा पाटील, अ, माझा मुलगा एकवीस वर्ष. अच्छा, कुठून बोलताय सुरेखाताई? स्वागत आहे अ, आमच्या लाईव्हमध्ये. <laughs> अच्छा. मग ते कोल्हापूरच्या तालमीत न्यावं लागेल म्हणावं लागेल मग तुमच्या दोघांना, तुमच्या मुलाला आणि अमितला पण. अच्छा, कोल्हापूरची. अच्छा, मी ओळखलंच तरी. कुस्ती लावायचं म्हटलं की कोल्हापूर. अच्छा, ओळख सांगण्याची गरजच पडत नाही. कुस्ती म्हटलं की कोल्हापूर. क्या बात है! सरळ-सरळ लगेच अ, तोंडातून शब्दच जातात कोल्हापूर म्हणून. चला, कोल्हापूरच्या ताई आपल्यात सहभागी झालेल्या आहात. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आपण अ, इथूनच आता नमस्कार करूयात. कधीतरी अ, जर संधी मिळाली तर नक्कीच येऊ कोल्हापूरला ताई, अंबाबाईच्या दर्शनासाठी. नमस्कार सोमनाथ दादा.
गजानन मोरे हाय. कुठून जोडले गेलेले आहात? सुरेखाताई thank you so much. अच्छा, नाशिकमध्ये राहतात तुम्ही अमित दादा. सुरेखाताईंनी तुम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे त्यांच्या मुलासोबत कुस्ती लावण्यासाठी. <laughs> सुरेखाताई आमच्या दर्शक आहेत. त्यांचा पण मुलगा एकवीस वर्षाचा आहे आणि त्या कोल्हापूरच्या आहेत.
हॅलो.
आणि कोल्हापूरचं वैशिष्ट्य हे आहे की तिथं तालमीमध्ये छान खूप छान पैलवान घडवले जातात.
कुठून?
तर त्यांची अशी इच्छा आहे की तुमच्यासोबत कुस्ती लावायची आहे त्यांच्या मुलाची.
वडूजवरून अच्छा.
तयार आहात का? असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे अमित दादा.
हं, हं.
सुरेखा <laughs> अच्छा, गणेश दादा अ, नांदेडवरून जोडले गेलेले आहात. चला, काय करता गणेश दादा?
हं, हं. काय नाही ना, काय नाही.
अमित, तुला विचारलेलं आहे अमित दादा.
हं.
हं, सहभागी होणार आहे का कोल्हापूरला जाऊन कुस्तीमध्ये असं?
दोन पर्यंत होतं आज. दोन पर्यंत होतं आज.
अ, हो ताई, जेवण झालं, जेवण बसून झालं, बाळाला झोपवले, बाळ झोपले आणि मग मी आलेले लाईव्हला जरा थोडा.
हा, चांगलं मग.
अ, हो दादा, झालं जेवण, तुमचं झालं का?
बोरबॉन. बोरबॉन होतं. हं. खाते असं. हा खाते. हम्म.
अच्छा, ट्रक ड्रायव्हर आहात. मग तुमचं बऱ्याच अ, इकडं-तिकडं वेगवेगळ्या ठिकाणी जाणं फिरणं होत असेल.
किती वेळा बोलला तुला?
कसे अनुभव आहेत तुमचे? कशी लोकं मिळतात, कशी भेटतात? अच्छा, <laughs> भीत आहे. असं कसं पंजाबी लोकं भीत नाहीत. <laughs> अमित दादा, पंजाबी लोकं भीत नाहीत. अच्छा, काय हरकत नाही.
Hello.
तिथं गेला ना तू, तुला सगळं शिकवलं जाईल कुस्ती-बिस्ती.
Hello.
हे खूप गरजेचं आहेत काही गोष्टी येणं आपल्याला.
हॅलो.
येईल येईल कोल् कोल्हापूरला शिकण्यासाठी.
Hello.
अच्छा.
हॅलो.
चला. अ, सगळ्या स सगळे दर्शक अ, वेगवेगळ्या फील्डमध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामधले स- काम करणारे सहभागी झालेत. आजचं लाईव्ह नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं होतंय. दरवेळी तर आपलं लाईव्ह होतं ते कुठेतरी अं, आता थांबलेलं आहे, स्टॉप झालेलं होतं चार पाच दिवस बिझी असल्यामुळं. आपण पुन्हा एकदा सगळ्या दर्शकांना सांगू इच्छिते की आपण जे लाईव्ह घेत होतो ते महापुरुषांच्या जीवनचरित्रावरती आधारित घेत होतो. त्यांचे जीवनचरित्र पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर यावं. तुमचे काही तुम्हाला माहिती असेल त्यांच्याबद्दलच्या गोष्टी त्याच्यामध्ये सहभागी असतील, अ, माहिती असेल अ, अर्थात, आणि मला जी माहिती असेल ती मी त्याच्या माध्यमातून सांगते. तर ते लाईव्ह आपण घेत असतो दिवसा संध्याकाळी चार ते पाच या वेळेमध्ये. अ, आता नाही शक्य झालेलं आहे, पण जसं मला वेळ मिळेल तसं पुन्हा आपण ते कंटिन्यू करणार आहोत तो सेशन, महामानवांची जीवनचरित्र, अर्थातच पुस्तकावर बोलू काही अ, या शीर्षकाअंतर्गत आपण तो सेशन घेत आहोत. तुमचा सपोर्ट असतो, नेहमीच असतो, तसाच तो मिळत राहू द्यात. नेहमीच आपलं काही ना काहीतरी बोलणं वगैरे होतच होत नाही असं नेहमी. अ, काहीतरी वेगळा मुद्दा विषय घेऊन पुढे जात असतो आपण आपल्या लाईव्हला. तर आज खास गप्पा मारण्यासाठी वेळ काढलाय. अच्छा, फिफ्टी फाय के जी आहे.
अमित अमित मैं सतारा से हूँ और सुरेखा ताई कोल्हापुर से. अच्छा, सिक्स्टी सेवन तो ते टेन किती ट्वेल्व के जी, बारा किलो वाढवावं लागेल म्हणावं लागेल आणि मग ते होऊ शकतं कुस्ती वगैरे सगळ्या गोष्टी. <clears throat> अर्थातच पण अं, खाशाबा जाधव हे पहिले अ, ऑलिम्पिकपटू होते. कुस्तीमध्ये त्यांनी पहिलं पदक मिळवलं होतं. अ, तर अ, असे चांगले चांगले पैलवान घडले पाहिजे. त्याच्यासाठी कोल्हापूरमधून फार मोठं योगदान दिलं जातं. <laughs> नाही हो, तुला मारणार नाही आहे अमित कुणी. पण आलायस महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्राची एक अ, म्हणतात ना खा खासियत आहे, नाही का? तर अ, कधी आलास तर नक्की कोल्हापूरला येऊन भेट दे. <laughs> S D like thank you so much. Jai Maharashtra. S D, तुमचं नाव सांगा ना दादा आणि अ, मी छान आहे, मजेत आहे. तुम्ही कसे आहात सांगा. कुठून बोलताय सांगायला विसरू नका, म्हणजे मला कळेल. नाव पण सांगा तुमचं, कुठून जोडले गेलेलं आहात आणि कोण बोलतंय मला समजेल. अच्छा, फलटणला आला होता. फलटणला कशा निमित्तानं आला होतास रे दादा? मग फलटण आम्हा आमच्यापासून जवळ आहे ना. राधे राधे. अ, प्रल्हाद राऊत अ, दादा राधे राधे. <laughs> रामयात्रेला. अच्छा अच्छा. हा, रामयात्रा तिथलं मंदिरात गेला? मंदिर पण छान आहे अ, फलटणमधलं श्रीरामाचं मंदिर छान आहे. आणि प्रसिद्ध असते, महाराष्ट्रातली प्रसिद्ध यात्रा आहे फलटणची रामयात्रा. अ, डिसेंबर महिन्यामध्ये असते. My name is Shri from Satara. अच्छा, साताऱ्यावरून बोलतायत. तर आमचे सातारकर आलेले आहेत आता आमच्याशी गप्पा मारण्यासाठी. This time I am in कन्याकुमारीमध्ये. अच्छा, कन्याकुमारीमध्ये कसं काय दादा? काय करता आपण? सुरेखा पाटील ताई अ, <laughs> अच्छा, नक्कीच. अ, अमित वाघ, अ, मी सातारकर. जितेंद्र मोरे, अ, जय हिंद, जय राम, जय माऊली. फौजी ड्युटी लडाखमधून. अच्छा, लडाख अ, चीन बॉर्डरवरून जोडले गेले आहेत जितेंद्र दादा. अजून तिथं बर्फ पडतोय असं त्यांनी सांगितलंय. कारण तापमान आहे अ, नऊ सेल्सिअस. अ, चाय भी दो मिनिट में बर्फ बन जाती है, पर क्या करे, आमच्यासाठी देशसेवा सर्वोत्तम. अर्थात देशसेवा सर्वोत्तम असलीच पाहिजे. माझे पप्पा देखील पॅरामिलिटरी फोर्समध्ये होते, पण त्यांच्याकडून ह्या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत. एक फौजीचं जीवन लाईफ कशी असते ते माहिती आहे मला. <laughs> माझं इतकं नाही आहे फिफ्टी. सोमनाथ ठाकर, अ, हॅलो दादा.
हो.
तर अ, हे जे दर्शक जोडले गेले आहेत जितेंद्र दादा, अ, खूप अभिमानाची गोष्ट आहे की तुम्ही देशसेवा करताय अ, आणि तुमच्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत. आम्ही म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशच आपल्यामुळे सुरक्षित आणि सेफ आहे.
हो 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 हो.
तर अ, तुम्ही त्यातूनही वेळ दिलात आमच्यासाठी, धन्यवाद. जेवण झालं का जितेंद्र दादा? कसं जेवणाचं तुमचं असतं प्लॅनिंग, तुमचं नियोजन?
हम्म, हो हो हो.
बाबी ये ये. नेहमीप्रमाणे असंच होतं, लाईव्ह आले की पिलू उठत असतो आणि कुठेतरी तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोच किती नाही म्हटलं तरी.
तू झोपव त्याला, झोपव त्याला. मारलं त्याला.
तर चला, जे नवीन दर्शक जोडले गेले आहेत, महाबळेश्वर, अच्छा महाबळेश्वर ट्रीपसाठी आला होता महाबळेश्वरला. चांगले थंड हवेचं ठिकाण आहे आणि भेटण्यासारख्या खूप गोष्टी आहेत बघण्यासारख्या तिथे.
घेऊ त्याला परत थोडं.
मी जरा लाईव्हला घ्या हो, जरा लाईव्ह घ्या थोडा वेळ, कुठून बोलतोय कोणी कोणी घ्या, बसा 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 तर नको अहो, थांबा, असतात, बोला ना तुम्ही, बोला बसा, कुठून बोलतात कळतं आपल्याला कुठून बोलताय.
आता कुठून मी कसं बोलतो? मी तुला मोबाईल देतो, तू बोल. मला नाही माहिती.
बोला, बसा तरी, बोला की कोण कुठून बोलतोय कळतं आपल्याला.
तुझ्यासोबत असेल तर बोल.
जितेंद्र दादा कुठून बोलतायत? तुम्ही फिरून आलाय का लद्दाख वरून बोलतायत ते? एक कोण होते लद्दाख वरून, तुम्ही लद्दाख फिरून आलाय ना?
कोण कोण बोललेलं दादा?
लडाखला आता मगाशी आहेत ऑडियन्स तिथे.
हॅलो, हाय. यूट्यूब चॅनलवरती आम सर्वांचं स्वागत आहे. अमित माइंग, मैं एक बार महाबलेश्वर भी आया था ट्रिप पे.
कुठले कुठले पण तुम्ही पण गेलता ना महाबळेश्वरला? सांगा.
केट्स पॉइंट वगैरे आम्ही सगळं फिरलेलो आहे तिकडे. काय द्या. कोण नाही मेसेज करत आहे?
हं?
कोण नाही मेसेज करत आहे?
बंदच झालं वाटतं. थांबा, तिकडे चला, तिकडे चला ना, थांबा तिकडे चला.
बोलू.
<laughs> बोलायचं.
तुम्ही कुठून बोलताय?
थांबा. अं, दादासाहेब दादासाहेब खूप छान आहेत अमित. अं, पिल्लू रडायला लागला त्याच्यामुळे त्यांना थोडंसं म्हटलं लाईव्हला जा तुम्ही. अं, मी साताऱ्यावरून बोलतीये.